बाबासाहेब आंबेडकरांचा जगद्गुरु रविदास महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राम साहेबांचा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती माननीय नानासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या बीड जिल्ह्यामध्ये, बीड शहरामध्ये ज्यांची नियुक्ती झालेली कर्मचारी म्हणून जिल्हा अध्यक्ष ते आमचे स्नेही सुनीलजी माने, तसेच त्यांच्यासोबत कर्मचारी जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून जे नानासाहेबांनी जबाबदारी दिली कार्याध्यक्ष म्हणून ते आमचे आदरणीय कल्याणजी उनोने सर यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या माध्यमातून बीड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघ आयोजित करण्यात आलेली आहे. तरी बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण उत्साहात साजरी होत आहे. ते आनंदच आहे आम्हाला आणि आम्ही त्या आनंदात सहभागी होण्यासाठी आम्ही एक चर्मकार समाजाच्या वतीने पालवण चौकामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून जयंती उत्सवाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधान तळागाळामध्ये पोहोचून जो त्यांनी आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आम्ही तळागाळात जाऊन आमच्या चर्मकार समाजाला सांगत आहोत की मतदान करणं गरजेचं आहे. आपल्याला जो अधिकार आहे मतदानाचा अधिकार खूप महत्त्वाचा आहे, एवढंच आम्ही समाजाला सांगत आहे या माध्यमातून.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा ज्योतिरावजी फुले या दोन्ही थोर पुरुषांची आम्ही संयुक्तरित्या जयंती साजरी करत आहोत. यामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघ बीड जिल्हा जिल्हाध्यक्ष तसेच बीड जिल्हा चर्मकार महासंघाचे बीड जिल्हा अध्यक्ष माननीय विलासभाऊजी बामणे तसेच सुनीलजी माने, ज्ञानोबाजी माने या सर्वांनी या ठिकाणी आम्ही उत्साहामध्ये जयंती साजरी केलेली तर आहेच, परंतु यामधून जनतेला एक समतेचा, बंधुतेचा आम्हाला एक संदेश या ठिकाणी जनतेला द्यायचा आहे की प्रत्येक समाजाने डॉक्टर बाबासाहेबांचं जे कार्य आहे हे समजून घ्यावं आणि त्या पद्धतीने त्यांचे विचार आपण आचरणामध्ये आणले पाहिजे. समाजामध्ये त्यांनी एक स्पष्ट सांगितलेलं आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा महान गुन्हेगार असतो. तरी ज्या समाज बांधवांनी याचा बोध घेतला ते समाज बांधव आज अत्यंत आनंदाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत व तसेच या ठिकाणी चर्मकार समाजाला अत्यंत आनंद होत आहे की आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र येऊन हा जो सोहळा आहे हा उत्साहाने साजरा करत आहोत. धन्यवाद.